मिहीर शहानं अपघातानंतर केसदाढी कारमध्येच कापली. कोर्टात पोलिसांची माहिती, 16 जुलैपर्यंत कोठडी. वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहाला 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अटकेनंतर मिहीर शहाला आज शिवडी दंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपीने ओळख लपवण्यासाठी अपघातानंतर आपले केस आणि दाढी गाडीतच कापल्याचा पोलिसांनी न्यायालयात युक्तिवाद केला. मिहीर शहाला घटनेच्या तिसऱ्या दिवशी पोलिसांनी विरारमधून अटक केली. शिवसेनेचे नेते राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहाने 7 जुलै रोजी मुंबईतल्या वरळीमधील भरधाव BMW कारने दुचाकीला धडक दिली होती आणि या अपघातामध्ये कावेरी नाखवा या महिलेचा मृत्यू झाला, तर महिलेचा पती प्रदीप नाखवा जखमी झाले. अपघातावेळी मिहीर शहा दारूच्या नशेमध्ये कार चालवत होता. त्याने महिलेला काही किलोमीटरपर्यंत फरफटत नेले आणि या घटनेनंतर मिहीर फरार झाला होता. त्याला घटनेच्या तिसऱ्या दिवशी अटक करत आज न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याची रवानगी पोलीस कोठडीत केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.